पोस्ट ऑफिसच्या मॅडम, तसेच सगळ्यात महत्त्वाचे इयत्ता पहिली दाखल होणारे दाखलपात्र विद्यार्थी, सर्वांचं मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने हार्दिक स्वागत करते. हा शाळा टाळ्या वाजवा. तर हा शाळा पूर्वतयारी मेळावा आपल्यासाठी आता नवीन नाही राहिलेला, एक 2 वर्षापासून हे तिसरं वर्ष आहे आपण हा मेळावा सादर करतोय. तर याचा उद्देश हा आहे का मुलांना शाळेत येण्यापूर्वी, इयत्ता पहिली दाखल होण्यापूर्वी मूल शाळेत येण्यासाठी पूर्णपणे तयार आहे की नाही याची परीक्षा, म्हणजे हा शाळा पूर्वतयारी मेळावा आहे. शाळा पूर्वतयारी मेळावा हे 2 घेतले जातात, एक शैक्षणिक वर्ष म्हणजे एप्रिल महिन्याच्या शेवटी म्हणा किंवा एप्रिल महिन्यात, आणि दुसरा शाळा पूर्वतयारी मेळावा हा जून महिन्यात घेतला जातो. या दोन मेळाव्यांमध्ये 1 ते 2 महिन्याचं अंतर ठेवलेलं आहे. तर याचा उद्देश असा का आज या मेळाव्यामध्ये जे काही मुलांचं मूल्यमापन केलं जाणार आहे, ज्या क्षमता त्यांना प्राप्त आहेत का नाही, याच्यामध्ये 5 क्षेत्र आहेत. आपण बाहेर रांगोळीत पण ते क्षेत्र लिहिलेले आहेत. मुलाचा कशा प्रकारे विकास होणं गरजेचं आहे, फक्त शारीरिक विकास होणंही पुरेसं नाही आहे किंवा फक्त बौद्धिक विकास, मानसिक विकास, भावनिक, फक्त तेवढंच गरजेचं नाही, तर हा सर्वांगीण विकास जेव्हा होईल तेव्हाच मूल पूर्णपणे विकसित होणार आहे आणि ते शिकण्यासाठी तयार होणार आहे. त्या उद्देशाने मुलांचा आता इथे तुम्ही टेबल पाहिले असतील, 7 टेबल मांडलेले आहेत. पहिल्या टेबलवर मुलांचं स्वागत आहे, त्यांचं वजन उंची घेतली जाणार आहे. दुसऱ्या टेबलवर त्यांचा भाषिक विकास कसा आहे, बौद्धिक विकास, त्याच्यानंतर सामाजिक आणि भावनिक विकास, भाषा विकास, गणनपूर्व तयारी, ह्या सगळ्या गोष्टी.